म्हणजे हा स्प्रेने व्हायटिंग करतो ना, हा स्प्रे आहे आणि स्प्रेने ही बाप्पांची व्हायटिंग होते.
हा,
ही साधारण किती फुटाची बाप्पाची मूर्ती असेल?
अडीच.
अडीच फुटाची. छान मूर्ती आहे बा, जबरदस्त. आणि साधारण आपण किती वर्षापासून इथे का वर्क करताय?
दहा वर्ष.
दहा वर्षापासून. पण यांच्याकडे गौराई पण देखील आहेत, आपण त्या देखील पाहूया जरा.
ते होल भरून डायरेक्ट तिथे जाणार बॉडी कलर.
ओके, मी आता म्हणजे पॅच वगैरे होऊन नंतर डायरेक्ट बॉडी कलर चढणार आणि नंतर मग डायरेक्ट डोळ्याची आखणी वगैरे, नंतर कलर एकदम लास्टला ना एकदम.
हा, बॉडी कलर. हा, लास्ट.
तर तुम्ही किती वर्षापासून हे काम करताय साधारण? तीन वर्षापासून करताय. आता आपण डायरेक्टली जाऊया की मेन चित्रशाळा जी म्हणजे जिथे वैभव दादा आणि अतुल दादा आहेत ना तिकडे जाऊया. समोरच तुम्हाला ती चित्रशाळा पाहायला मिळेल. तर चला जाऊया तिकडे. मित्रांनो, सुरुवातीलाच आपण पाहिलं ना तर अगदी मूर्तीची कलाकारी पाहायला मिळते अगदी सुरुवातीपासूनच. खूप छान असं क्रिएटिव्हिटी हे प्रत्येक मूर्तीमध्ये पाहायला मिळते. थोडं पुढे गेल्यानंतर आपण बघतोय तर समोर आहे दगडूशेठ बाप्पा हलवाई. आता आपण समोर ही जी मूर्ती बघतोय ना मित्रांनो, एकदम नाजूक आणि जास्वंदीमध्ये बाप्पा हे बसलेले आहेत. पण त्याच्यावर जे आभूषण वगैरे आहेत ना त्याची सजावट इतकी असल्यामुळे बाप्पा एकदम खुलून दिसत आहेत. समोर आहे. बरं, आता मूर्त्या तुमच्या बाहेर पण जातात, तर आता कोणी कोणीकडे गेल्यात तरी साधारण?
आता मागे लंडनला गेले, आता एक उद्या परवा उद्या स्वीडनला पाठवायचं आहे.
हां, स्वीडनला पण जाणार ना. ही कमीत कमी एक सहा फुटाची बाप्पाची मूर्ती आहे आणि लालबागचा राजा हुबेहूब हुबेहूब लालबागचा राजा, मागे प्रभावळ आणि खूप छान मूर्ती अशी गोंडस वाटते. पुढं
आमचं हे सर्व टीम वर्क आहे, म्हणजे एकट्या दोघांचं क्रेडिट नाही आहे.
हां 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 मेन पॉलिश करतो तिथे.
तुम्ही आज तिकडून आलात ना, पॉलिश करतात, त्यांच्यापासून पण ते वर्क, ते पण चांगल्या प्रकारे काम करतात, चांगली फिनिशिंग करतात.
हां हां हां
म्हणून हे टीम वर्क आहे, एकट्या दोघांचं क्रेडिट, फक्त आम्ही मॅनेजमेंट करू शकतो काय बाबा चला असं करायचं.
करू शकता ना. बरोबर बरोबर. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही आपला आता थंबनेल पाहिला असाल, आज आपण आलेलो आहेत पेण हमरापूरमधील आशीर्वाद येथे. म्हणजे पेण हमरापूरमध्ये तांबडशेत गाव आणि इकडे आशीर्वाद आर्ट ही गणेश चित्रशाळा संपूर्ण आज आपण एक्सप्लोर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या चित्रशाळेमध्ये वैभव दादा आणि अतुल दादा हे दोघं जण एवढं भारी कलाकृती, म्हणजे एवढी चित्रकारी करतात ना, म्हणजे एवढं भारी क्रिएटिव्हिटी असते यांची, संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. आपण मागच्या वर्षी देखील व्हिडिओ बनवला होता, खूप लोकांना आवडला होता आणि खूप छान छान कमेंट देखील आला होता. आपण पुन्हा आलेलो आहे इकडे आणि आज लवकरात लवकर आपण हा व्हिडिओ बनवतोय. खास करून तुम्हाला बुकिंग देखील करता येईल किंवा आपला हा व्हिडिओ पाहून इकडे येऊन देखील बुकिंग करता येईल, दोन्ही तुम्ही करू शकता. तीन ते चार टप्प्यामध्ये हे काम होतं, तर आपण हे आशीर्वाद आर्टमध्ये जाऊया आणि संपूर्ण माहिती घेऊया. तुम्हाला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया.
तर तिकडून आलो, तिथे मेन आशीर्वाद आर्ट यांची म्हणजे मेन चित्रशाळा आहे. तिथे सर्व म्हणजे बाप्पांचं म्हणजे क्रिएटिव्हिटी म्हणजे फायनल काम होतं. आणि इकडे आपण आलेलो आहे म्हणजे इथे सुरुवात बाप्पांची होते. तर आपण ह्या चित्रशाळेमध्ये आता जाऊया आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळेल की सुरुवातीचं काम हे चालू आहे यांचं. म्हणजे हा स्प्रेने व्हायटिंग करतं ना, हा स्प्रे आहे आणि स्प्रेने ही बाप्पांची व्हायटिंग होते.
हा
मग ह्याच्यानंतर जो बाप्पा पुढची स्टेप काय असते, पॅच पॅच वगैरे असं ते पुढ ते करतात काय?
ते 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 बाहेर घेतलं लेडीज काम
ओके. ही साधारण किती फुटाची बाप्पाची मूर्ती असेल?
अडीच
अडीच फुटाची. छान मूर्ती आहे, वा जबरदस्त. आणि साधारण आपण किती वर्षापासून इथे का वर्क करताय?
दहा वर्ष.
दहा वर्षापासून. छान. बघतो पुढे. तर आपण सर्व पुढे पुढे आलो ना मित्रांनो, तर असे सर्व म्हणजे व्हायटिंग केलेले आहे बाप्पा. आता याच्यानंतर पुढची स्टेप म्हणजे हे पॉलिश करतायत. आणि इथे आता म्हणजे मोठी मूर्ती आहे आणि ती लहान पण आहे मूर्ती आणखीन एक. तर कशा प्रकारे पॉलिश करतात ते ते आपण बघूया आपण. आता हे काय पॉलिश वगैरे चालू आहे काय? हे बघा, आणि जबरदस्त म्हणजे मस्त. हे किती फुटाची मूर्ती असेल साधारण? चार फुटाची. चार फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. आणि जे महिला वर्ग पण आहे, पुरुष वर्ग, सर्वजण काम करतात. इकडे देखील पाहू शकता की खूप छान प्रकारे हे पॉलिश वगैरे करतात बाप्पाची मूर्ती. पण यांच्याकडे गौराई पण देखील आहेत, आपण त्या देखील पाहूया जरा. हे बघा, गौराई देखील आहेत आणि त्यांच्या देखील मूर्ती यांच्याकडे बघू शकता की त्याच्यावर आता फक्त म्हणजे काम बाकी आहे, म्हणजे थोडं सजवणं वगैरे नंतर होतं, पण तुम्ही त्यांचे चेहरे वगैरे पाहू शकता. पुढे जाऊया, पुढे आणखीन बघूया. हे हे पॉलिश वगैरे झालेलं आहे का?
पोलीस झालेली.
मला सांगा की आता सध्या ते बघितलं तर व्हायटिंग वगैरे लावली, त्याच्यानंतर हे पॉलिश, मग अजून पुढे कुठल्या टप्प्यामध्ये काम कसं कसं होतं?
हो. आता हे होल भरून जातील कसे जाणार बॉडी कलर.
ओके, मग आता म्हणजे पॅच वगैरे होऊन नंतर डायरेक्ट बॉडी कलर करणार आणि नंतर मग डायरेक्ट डोळ्याची आखणी वगैरे, नंतर कलर एकदम लास्टला ना एकदम.
हा, बॉडी कलर जाणार. हा, लास्टला.
तर तुम्ही किती वर्षापासून हे काम करताय साधारण?
तीन.
तीन वर्षापासून करतायत. आणि आता ही मूर्ती म्हणजे फिनिशिंग वगैरे केल्यानंतर तुम्ही आणखीन काय काम करताय का दुसरं? अजून काय अजून काय काय असतं म्हणजे असं पेंटिंगवर पण करता तुम्ही?
करते. पेंटिंग.
ओके, म्हणजे कलरिंग वगैरे करतात. म्हणजे सर्व इथले महिला वर्गाचे, पुरुष वगैरे हे देखील सर्व प्रकारे म्हणजे ऑलराऊंडर आहेत. तर मोस्ट ऑफ काम आपलं हे सर्व ह्या क्षेत्रात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आता ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. आता आपण डायरेक्टली जाऊया ती मेन चित्रशाळा जी म्हणजे जिथे वैभव दादा आणि अतुल दादा आहेत ना, तिकडे जाऊया. तर ह्या चित्रशाळेतून बाहेर पडल्यानंतर समोरच तुम्हाला ती चित्रशाळा पाहायला मिळेल. तर चला जाऊया तिकडे. तर चला मित्रांनो जाऊया डायरेक्टली आता आशीर्वाद आर्ट या गणेश चित्रशाळेमध्ये. आणि सुरुवातीलाच आपण गेलो ना तर अशा काही तुम्हाला मूर्त्या पाहायला मिळतात की आपण जिकडे त्या मूर्त्या बघितल्या त्या व्हायटिंग लावलं होतं, त्यानंतर पॉलिश झाल्या आणि त्यानंतर यांचा हा अंगाचा कलर ह्या मूर्त्यामध्ये पाहायला मिळतो आहे.
खूप साऱ्या मूर्त्या आहेत, अगदी दोन अडीच तीन फुटाच्या मूर्त्या आहेत, खूप मोठ्या मूर्त्या आहेत. आणि आपण जर इकडे आलो ना तर इकडे त्यांच्याकडे अगदी एक फुटापासून ते सहा फुटापर्यंत बाप्पाच्या मूर्त्या आहेत. म्हणजे सार्वजनिक मंडळाच्या देखील मूर्त्या तुम्हाला इकडे मिळतील. खूप छान प्रकारे ह्या मूर्त्या त्या डिस्प्लेला पण ठेवलेल्या आहेत. आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यानंतर ही संपूर्ण चित्रशाळा आहे आणि ते कशा प्रकारे वर्क होत आहे अगदी सुरुवातीपासून पाहणार आहोत, व्हिडिओमध्ये बनवला. मित्रांनो सुरुवातीलाच आपण पाहिलं ना तर अगदी मूर्तीची कलाकारी पाहायला मिळते अगदी सुरुवातीपासूनच. खूप छान असं क्रिएटिव्हिटी हे प्रत्येक मूर्तीमध्ये पाहायला मिळते. थोडं पुढे गेल्यानंतर आपण बघतोय तर समोर आहे दगडूशेठ बाप्पा हलवाई. खूप छान प्रकारे म्हणजे कशा बघू शकता अलंकार अलंकाराने पूर्ण सजवलेलं आहे, धोती आहे आणि कॉम्बिनेशन देखील बघू शकता खूप छान आहे. पुढे अयोध्या रूपामध्ये राम आहे, राम अवतार आणि तशी मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. पुढे जर बघू शकता तर सिंहासन आहे वेगळ्या प्रकारचं. संपूर्ण आपल्याला ह्या मूर्त्या आहेत ना, ह्या म्हणजे डिस्प्लेला बघतोय ह्या आपल्याला संपूर्ण आहेत ना आतमध्ये पाहायला मिळणार. त्या बघा जेव्हा पाहू शकता आता ही ना कमीत कमी तीन फुटाची मूर्ती आहे बाप्पाची. प्रत्येक मूर्तीमध्ये ना मित्रांनो असा जिवंतपणा पाहायला मिळतो. खूप छान प्रकारे आभूषण आणि हे सजवलेलं आहे. मस्तपैकी अशी छान हे बाप्पांची मूर्ती बसलेली आहे आणि बाजूला लोड आहेत. छान मूर्ती वाटते. आता सुरुवातीलाच आपण बघितलं ना तर इकडे शेडिंगचं वगैरे काम चालू आहे मूर्त्या. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर ज्या आपण तिकडून ज्या व्हायटिंग वगैरे का पॅच लावलेल्या मूर्त्या आहेत म्हणजे कलर करून झालेल्या मूर्त्या तिकडे येतात आणि इकडे मग नंतर तीन स्टेपमध्ये यांचं काम होतं. आता हे मूर्तीवरती ना कलर चालू आहे, कलर काम, त्यानंतर डोळ्याची आखणी वगैरे होणार आणि दादा काम करत आहे. ते हे दुसऱ्या टप्प्यात काम होतं, म्हणजे आपण तिकडे जाऊन आलो ना पहिला. आता इकडे बाप्पाचं मुकुट आहे ना, त्या मुकुटाला गोल्डन कलरचं काम चालू आहे.
हे काम झाल्यानंतर लास्टला काम जातं ते शेडिंगला आणि त्याच्यानंतर डोळ्यांची आखणी होते. तर इकडे आपण शेडिंगचं काम वगैरे बघूया. तर हे अतुल दादा, म्हणजे आता ही तुम्ही बघता ना, ही शेडिंग वगैरे झालेली आहे, तर मारलेली आहे. आणि त्याच्यानंतर आणखी शेडिंगचं काम बाकी आहे का याच्यावर?
नाही, आता झाला, रेडी झाला.
हे झालं ना. ठीक आहे. ही किती साधारण फुटाची मूर्ती असेल बाप्पाची?
हे एक फुटाचे आहे.
एक फुटाची मूर्ती आहे. आपण ना सर्व त्या मूर्त्या वगैरे बघूया आणि कशा प्रकारे म्हणजे ते वर्क केलेलं आहे, आता फायनल टचअप केलेलं आहे ते संपूर्ण पाहूया. आणि प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी बात आहे, एवढी क्रिएटिव्हिटी आहे ना ती आपल्या आशीर्वाद आर्ट्समध्येच पाहायला मिळते. तर आता ही फर्स्ट मूर्ती आहे, पाहू शकता की मागे जी प्रभावळ आहे आणि बाप्पाची मूर्ती किती गोंडस दिसते, मुकुट वगैरे असा गोल्डनमध्ये खूप छान असा मूर्तीचा पेहराव आहे. पुढची मूर्ती बघाल तर मस्त की धोती आहे आणि जो आपला बॉडी कलर आहे त्याला एकदम शोभून अशी मूर्ती दिसते बाप्पांची. आणि वरती फेटा वगैरे मस्त असा नेसवलेला आहे. छान प्रकारे ह्या मूर्त्या बाप्पांच्या, ही अगदी बालरूपामध्ये बाप्पांची मूर्ती बघताय तुम्ही मस्त. आणि हा जो समोर आहे दगडूशेठ बाप्पा आणि त्याला कलर असा लाल कलरमध्ये आणि गोल्डन जे आभूषण आहे ना त्यात उठून दिसतोय बाप्पा. ह्या दोन ते अडीच फुटाचा हा बाप्पा आहे. तर आपण खाली बघितलं ना मित्रांनो, जास्वंदीमध्ये ही बाप्पाची अगदी भारी मूर्ती दिसते एकदम. सर्व मूर्त्या आहेत ना ह्या एक कमीत कमी एक ते दीड दीड फुटाच्या ह्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत त्या. आणि प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी बात आहे. व ही एक मूर्ती बघू शकता की जर वर्क चालू आहे, त्याच्यानंतर डोळ्याची आखणी वगैरे होणार त्याच्यामध्ये आणि नंतर मग बाकीचं पोशाख वगैरे असेल. बाप्पाची मूर्ती एकदम खुलून दिसेल, मुकुट वगैरे त्यावर काम होणार. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे ही सर्व बाप्पांची यांच्याकडची यावर्षी भारी म्हणजे नवीन काहीतरी यावर्षी हे मूर्तीमध्ये पाहायला मिळतं आहे. ह्याचा बॉडी कलर तुम्ही पाहू शकता आणि बाप्पांचे डोळे पाहू शकता, हुबेहूब असे समोर असे बघितल्यासारखे वाटतं, म्हणजे आता माझ्याकडे बघतायत. अच्छा, ॲक्च्युली याच्या समोर बाप्पा असल्यामुळे आपल्याला समोरून शूट नाही करायला मिळत आहे. मुकुट आहे भारी, ही कमीत कमी चार ते चार साडेचार फुटाची बाप्पाची मूर्ती आहे आणि डोळ्यामध्ये जिवंतपणा बघू शकता.
आता आपण समोर ही जी मूर्ती बघतो ना मित्रांनो, एकदम नाजूक आणि जास्वंदीमध्ये बाप्पा हे बसलेले आहेत. भारी आणि एकदम सुबक अशी मूर्ती वाटते बाप्पांची. प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी बात आहे आणि वेगळं पण दिसून येते. हे बघा, आणि मुकुट वगैरे किंवा कसा सजावट आहे ही प्रत्येक मूर्तीमध्ये वेगवेगळं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळ्यांची आखणी. आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मूर्तीमधील जिवंतपणा पाहायला मिळतो बाप्पांच्या. छान छान आहे मूर्ती आहेत. इकडे आल्यानंतर नक्कीच तुम्हाला असं जाणवेल की कुठली मूर्ती घ्यायची आणि कुठली घेऊ नको, कारण खूप छान प्रकारे त्याच्यामध्ये एवढा मूषक आहे ना, हा किती मोठा आहे आणि त्याच्यावर बाप्पा बसले आणि त्या मु मूषकला देखील मस्त की ही अलंकाराने सजवलेलं आहे छान. आणि मागे मोराचा पिसारा, बाप्पा एकदम भारी दिसतोय एकदम. पुढे आणखीन बाप्पा आहेत, आपण बघूया. आता जे आपण बाप्पाची मूर्ती बघतोय ती अयोध्येचं म्हणजे रूप दिलेलं आहे. म्हणजे मागे जे प्रभाव बघू शकता हे अयोध्येचं आहे आणि बाजूला श्रीराम, रामांचा अवतार आहे आणि हे बाप्पा बसलेत. खतरनाक. हे जे मुकुटाचं जे काम केलेलं आहे ना तेच भारी आहे एकदम, बघू शकता. बाप्पा एकदम उठून दिसत आहेत, छान आहे. आणि कानावर देखील अलंकार आहेत ना, खूप छान दिसत आहेत. अगदी त्यांनी हातामध्ये जे अंगठी वगैरे आहे ना तिथे देखील काही ना काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. समोर जे बाप्पा बघतोय की त्याच्यावर आखणी वगैरे बाकी आहे. लालबागचा राजा सेम डिक्टडुक, म्हणजे मोठा बाप्पा आणि इकडे छोट्या मूर्तीमध्ये ही कलाकुसर दिसते, खूपच छान. अगदी म्हणजे बाप्पाचं म्हणजे पूर्ण पेहराव वगैरे झाला ना, रंगरंगोटी एवढं खुलून दिसतील ना लालबागचा राजा. खूप साऱ्या ज्या मूर्ती आहेत तिथे पण देखील बघू शकतो. तर आपण समोर आता तो डिस्प्ले आहे त्यातल्या काही काही मूर्ती हा पाहूया. अजून एक नवीन मूर्ती पाहायला मिळाली, त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे वर्क केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबर. बाप्पाचे कान बघा आणि अलंकार, त्याच्यानंतर जी काही सजावट, त्याच्यानंतर डोळे पाहू शकता, मुकुट आहे. तीच आपली लालबागच्या राजाची मूर्ती बघितली ना, सेम मूर्ती आहे आणि इकडे ती सजवलेली आहे, हे बघा. आणि ही कमीत कमी साडेचार ते पाच फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. सेम पॅटर्नमध्ये लालबागचा राजा आणखीन आहे.
आणि समोर हे टिटवाळा रूप बाप्पाचं बघताय तुम्ही. छान. जास्तीत जास्त मला मूर्तीमध्ये काय पाहायला पाहायला मिळालं तर असं की मूर्ती आहे पण त्याच्यावर जे आभूषण वगैरे आहेत ना त्याची सजावट इतकी असल्यामुळे बाप्पा एकदम खुलून दिसत आहेत. समोर आहे जबरदस्त. प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी बात आहे. आता आपण जाऊया इकडे. इथे खास करून मूर्तीमध्ये पाहायला मिळतं म्हणजे हा जो पोशाख धोती आहे पिंक कलरची, बाकी सर्व आभूषण वगैरे घातलेले आहेत बाप्पाला. लालबागचा राजा एक नंबर, एवढं मॅचिंग आहे ना कॉम्बिनेशन. धोती बघा, त्याच्या अंगावर शाल आहे, मागे प्रभावळ आहे आणि बाप्पाची एकदम भारी मूर्ती वाटते, एकदम भारी. बाप्पाचे सोंड आहे, त्या सोंडेवरती बघू शकता आणि त्यांचं मुकुट आहे. कमीत कमी ही आहे दोन ते अडीच फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. तर मस्त मोठमोठ्या मूर्त्या आहेत ना, अगदी या सार्वजनिक मंडळात बघतो ना आपण बाप्पा, त्यात बाप्पांचं इकडे त्यांनी छोट्या मूर्तीमध्ये हे सर्व बनवले आहेत, क्रिएटिव्हिटी केली आहे. हे बघ. आहे. हे बघ. एक मूर्ती मस्त आहे बघ. प्रत्येक मूर्तीमध्ये हा बॉडी कलर तुम्हाला वेगवेगळा पाहायला मिळेल, जशी मूर्ती असेल तशी. जशी ह्या मूर्तीचा बॉडी कलर तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ह्या एक एक फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या त्यांचं शेडिंगचं काम झालेलं आहे, बघू शकता. ह्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत, अगदी पाच ते सहा फुटाच्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत त्यांच्याकडे. आणि प्रत्येकाचा पोशाख वगैरे पाहू शकता वेगवेगळ्या पद्धतीने. आणि सर्व जी डोळ्याची आखणी वगैरे असते ते वैभव दादा करतात, तर त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊयात. पाहू शकता क्रिएटिव्हिटी, प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही बात आहे. आणि ते मूर्तीचा जो चेहरा तुम्ही बघू शकता, ओम आणि लिहिलेला आहे आणि डोळ्याची आखणी खूप छान वाटते. आपण संपूर्ण ही चित्रशाळा कव्हर केली म्हणजे तर खूप त्या मूर्त्या आहेत ना, ह्यांच्यावर काम चाल पेंडिंग आहे नंतर, पण यांच्या आत्ताच म्हणजे स्वीडन आणि लंडनला ह्यांच्या मूर्त्या गेल्या आत्ताच ह्या सात आठ दिवसापूर्वी. खूपशा मूर्त्या तयार होतात आणि आता अंतिम टप्प्यामध्ये त्यांचं काम आलेलं आहे. म्हणजे कमीत कमी एक शंभर दिवस बाकी आहेत बाप्पांच्या आगमनासाठी. खूप भारी. हे बघ, जास्त करून नवीन पॅटर्न म्हणजे तर यावर्षी लालबागचा राजाचा आहे ना, हा पॅटर्न एक नवीन पाहायला मिळतो. ही कमीत कमी एक सहा फुटाची बाप्पाची मूर्ती आहे आणि लालबागचा राजा हुबेहूब हुबेहूब लालबागचा राजा, मागे प्रभावळ आणि खूप छान मूर्ती अशी गोंडस वाटते आणि ओरिजिनल एकदम त्या मूर्तीची फील एकदम येते लालबागच्या राजाची. सजावट बघू शकता, धोती वगैरे सजवलेली आहे छान प्रकारे आणि बाजूला लोड आहेत.
मस्त. हे बघा, आणखीन एक मूर्ती आहे बाप्पाची. आणि प्रत्येकाचे जे पेहराव आहे हा प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. हा वेलवेटचं कापड आहे, त्यात सजवलेलं आहे आणि अंगावर शाल दिलेली आहे, त्यात पण एक काही ना काहीतरी वेगळं पण आहे. आता आपण जी मूर्ती बघतोय ती एकदम सर्वात डिफरन्स वेगळी आहे एकदम. हे बघा, एक नंबर. हे बघा, ह्याच्यामध्ये तो बॉडी कलर आहे ना, तो एकदम वेगळा आहे, डिफरन्स आहे. समोर आपण बघू शकतो की जसं मल्हार रूप बाप्पांचं पाहायला मिळतं आणि त्याच्यावर अजून थोडं वर्क बाकी आहे, म्हणजे आभूषण वगैरे येतील त्यानंतर एकदम खुलून दिसणार बाप्पा. ह्याच्यात देखील खूप छान आहे व विष्णूचं रूप दिलेलं आहे बाप्पांना. तर मित्रांनो, आपण ना सर्व म्हणजे जेवढी चित्रशाळा म्हणजे त्यांच्या तिकडे देखील एक आहे ते दाखवलं तुम्हाला. ती संपूर्ण चित्रशाळा कव्हर केल्यानंतर इकडे त्यांची मेन चित्रशाळा आहे ही तरी कव्हर केली. खूप छान अशा मूर्त्या ह्या पाहायला मिळाल्या. प्रत्येक मूर्तीमध्ये अगदी डोळ्याची आखणी, त्यानंतर क्रिएटिव्हिटी खूप छान, म्हणजे तुम्हाला बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर आपण डायरेक्ट थेट आता ना वैभव दादाला भेटायला जाऊया, जे डोळ्याची आखणी करतात आणि संपूर्ण याचा भार सांभाळतात या चित्रशाळेचा. तर आपण डायरेक्टली जाऊया. सर्वात सुरुवातीला आपण, आपण ज्या आत जातो तर समोर जे आपलं दर्शन होतं ते छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप छान प्रकारची आखणी केलेली आहे दादांनी आणि भारी वाटतं, म्हणजे ओरिजिनल असे वाटतं की समोर बसलेत महाराज. आणि इकडे देखील महाराज आहे. दादा जय शिवराय.
देश
अं, बघितलं मूळ चित्रशाळा संपूर्ण कव्हर केली, खूप छान आहे. यावर्षी काही ना काहीतरी क्रिएटिव्हिटी आणि प्रत्येक मूर्तीमध्ये बॉडी कलर पण देखील मस्त वेगळ्या प्रकारे पाहायला मिळाले त्या मूर्तीप्रमाणे. आणि छान करून प्रत्येक मूर्तीमध्ये आभूषण देखील पाहायला मिळाले. तर आता आपल्या चित्रशाळेमध्ये सध्या आता म्हणजे, अ, किती फुटापासून ह्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत, म्हणजे आपल्याकडे
अं, आपल्या चित्रशाळेमध्ये दीड फुटा फुटापासून ते सहा फुटापर्यंत मूर्ती बनते.
सहा फुटा मूर्त्या आहेत ना. आणि आता जर बुकिंग करायचं म्हटलं तर आता ते आपल्या स्क्रीनवरती मित्रांनो यांचा, अ, नंबर आहे, तर बुकिंग करू शकतात ना?
हा, आता एक जून एंडिंग पर्यंत आपली बुकिंग चालेल रिटेलसाठी.
बुकिंग होईल ना?
हा, रिटेलचं बुकिंग आपलं ऑलरेडी मार्चमध्ये बंद आहे.
चालेल चालेल. बरं, म-, मार्चमध्ये. बरं, आता या मूर्त्या तुमच्या बाहेर पण जातात, तर आता कोणी कोणीकडे गेल्यात ते साधारण?
आता मागे लंडनला गेले, आता एक उद्या परवा उद्या स्वीडनला पाठवायचं आहे.
हां, स्वीडनला पण जाणार ना? ठीक आहे. आणि मुंबईत तर आपल्या सर्व या मूर्त्या जातातच.
म्हणजे आपल्याकडे जातं.
खूप छान. अ, तर तुमची चित्रशाळा पाहिली, खूप प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही बात हुबेहूब असे तर डोळे वगैरे बाप्पांचे बघायला मिळाले.
धन्यवाद.
तर अतुल दादा आणि तू सर्व हे वर्क करतो, कशा प्रकारे मॅनेज करता म्हणजे एवढं वर्क करता?
आमचं हे सर्व टीम वर्क आहे, म्हणजे एकट्या दोघांचं क्रेडिट नाही साठी.
हां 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 मेन पॉलिश करतो तिथे.
तुम्ही आता तिकडून आलात ना, पॉलिश करतात, त्यांच्यापासून पण ते वर्क, ते पण चांगल्या प्रकारे काम करतात, चांगले फिनिशिंग करतात.
हां हां हां
म्हणून हे टीम वर्क आहे, एकट्या दोघांचं क्रेडिट फक्त आम्ही मॅनेजमेंट करू शकतो काय बाबा चला असं करायचं तसं.
करू शकता ना. बरोबर बरोबर. तर डोळ्याची आखणीमध्ये खास तुम्हाला जास्त म्हणजे एकदम म्हणजे अं, म्हणतात ना कलाकुसर आहे, तर ते कशा प्रकारे म्हणजे तुम्ही एवढं भारी.
ते गणपती बाप्पाची कृपा आहे आपल्यावर आणि प्लस काय म्हणजे चांगला करण्याचा प्रयत्न करतो.
<laughs> हम्म. बरोबर.
म्हणजे असं नाही की बाबा झालं काही आहे लवकर, म्हणजे जेवढं चांगलं जमते तेवढं करण्याचा प्रयत्न करतो.
हां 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 हां. तेवढं करण्याचा प्रयत्न.
आणि नवीन काहीतरी आता गेल्या वर्षी आपण बघितली होती पूर्ण ज्वेलरीचं काम वगैरे चेंज करून टाकले, मग आता पूर्ण नवीन करतो.
हम्म, बरोबर. हां हां हां. ओके ओके, काहीतरी नवीन यावर्षी आहे.
हां, युनिक पाहिजे ना, लोक आपल्याला अपेक्षेने बघतात नवीन काहीतरी नवीन.
बरोबर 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 बरोबर. तर नक्की मी पूर्ण चित्रशाळा कव्हर केली, खूप छान वाटलं. बरं, तुम्हाला तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद तुमचे. चला तर मित्रांनो, आता आपण यांना व्हिडिओ इथं थांबूया. तर आता ही गणेश चित्रशाळा तुम्हाला पाहिली, वैभवदा वैभवदादा देखील भे- भेटवलं, तर संपूर्ण माहिती मिळाली. तर आपल्याला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हा नक्की कसा वाटला कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, इथे थांबूया आणि भेटूया असे एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.